स्वागत आहे रंजना किचनमध्ये. आपण आज गवारीपासून एक रेसिपी आणलेली आहे. गवार अशी छान मी निवडून घेतलेली आहे. ही गवार तुम्हाला दाखवायला ठेवलेली आहे कशी असते ती. आणि मी मोडून घेतलेली आहे आणि स्वच्छही धुवून घेतलेली आहे. आता पाटा वरवंटा घेतलेला आहे. आपल्याला गावरान चव द्यायची आहे त्याला रेसिपीला. आता ही दाखवते पहा कशी आपल्याला मोडायची ती. नाक मोडून घ्यायचं आणि मध्ये दोन तुकडे करायचे. अशी मी सगळी करून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवूनही घेतलेली आहे. एवढी अशी मोठी किंवा बारीक अशी करून घेतलेली आहे. आता पाटा वरवंटा घेतलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला करायची आहे ही रेसिपी गावरान टाईपमध्ये. आता पॅन घेतलेला आहे, घालून घेते गवार त्याच्यामध्ये. अशी खरपूस खमंग भाजून घ्यायची आपल्याला. गवार भाजल्यानंतर त्याचा छान असा सुगंध सुटतो, ते आपण भाजताना आपल्याला कळतं. अशी छान भाजल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला तेलसुद्धा घालायचं नाही, नुसतं असं पॅनमध्ये भाजून खरपूस घ्यायची आहे. पाहू शकता असे डाग पडल्यानंतर आपल्याला ती छान अशी भाजून झालेली आहे असं समजायचं. आता आपण गवार बाजूला काढून घेऊ. परत पॅन गॅसवर ठेवू. त्याच्यासाठी लागणारा मसाला आपल्याला करून घ्यायचा आहे. तेल घालून घेतले मी, मिरच्या घातल्यात, लवंगी मिरच्या आहेत तिखट, आणि लसूण घातला आहे 7-8 पाकळ्या. असा खरपूस भाजून घ्यायचा. तुम्हाला तिखट आवडत असलं तर मिरच्या अजूनही घालू शकता. आणि अद्रकचा तुकडा घातला आहे, तोही छान परतून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. असं परतून घेतल्यानंतर जिरं थोडं घालायचं. जिरं आधी घातलं नाही कारण आपल्या मिरच्या आणि हे खमंग भाजल्यानंतर जिरं घालूया, ते असं जळणार नाही म्हणून. आता घातले शेंगदाणे. शेंगदाणे आपल्याला छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचा पण तेवढाच अप्रतिम चव येते त्या रेसिपीला. शेंगदाणेसुद्धा घातलेत आपण याच्यासाठी, कारण त्या रेसिपीला टेक्चरही चांगलं येतं आणि दाताखाली आल्यावर छान लागते. आता पाट्यावरती मी ठेचून घ्यायचे आपल्याला गवार अशी. ती गवार दबली जाईल आणि थोडीशी वाटली जाईल.
आणि मस्तपैकी त्याचं टेक्चर येतं. ते आपल्याला बनवायचं आहे गवारीचा ठेचा गावरान पद्धतीत. गावरान पद्धत म्हटल्यानंतर पाटा वरवंटा आला आणि पाट्या वरवंट्याची चव काय भारीच लागते. असा छान असा ठेचून घेतलेला आहे आणि गवार अशी बारीक झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण वाटण करतो अशी मोठी, थोडंसं मोठं असं झालेलं आहे. आता आपण काढून घेऊ. छान पाट्या वरवंट्याचं आपल्याला चव येते त्याच्यामध्ये पाट्या वरवंट्याची. आता आपली गवार ठेचून झालेली, आपण शेंगदाणे आणि मिरची छान वाटून घेऊ. चवीनुसार मीठ घातलेलं आहे मिरची आणि लसणावर आणि अद्रक ठेचून घ्यायचा आहे, म्हणजे तो छान असा बारीक होतो वाटून, जास्त वेळ नाही लागत आपल्याला. मिरच्याही भाजून घेतल्यात आणि लसूणही भाजून घेतलाय, याचा अर्थ छान वाटला जातो तो आणि रेसिपीमध्ये खमंगही तेवढाच लागतो. आता आपण शेंगदाणे वाटून घेऊ. जास्त बारीक वाटायचे नाही आहे, थोडे मोठेच ठेवायचे आहेत. आपल्याला करायचा आहे गवारीचा ठेचा गावरान पद्धतीत. पाट्या वरवंट्यावरती वाटलेलं वाटण जेवढं खमंग लागतं तेवढं तुमच्या मिक्सरला चव येत नाही, म्हणून मी हा गावरान पद्धतीत तुम्हाला दाखवायचा ठेचा म्हणून पाटे वरवंटावरती वाटून घेते मी वाटण. छान असं वाटून झाल्यानंतर आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. पहा, वाटलं जातंय छान, काही वेळ लागत नाही आहे, झालेलं आहे वाटून. आता आपण काढून घेऊ ताटामध्ये गवारीच्या साईडला आणि छान असा पाटा आपण धुवून घेऊ. त्यालाही चिकटलेलं असेल थोडासा मसाला तोही निघून येईल. असं पहिल्यानी वाटण वाटायचे आणि असं पाणी घालून पाट्यावरती जो मसाला चिकटलेला असतो तो काढून घ्यायचा आहे. तो सुद्धा आपल्याला आपल्या रेसिपीमध्ये घालायचा आहे आणि आपला पाटाही वरवंटाही स्वच्छ होतो. असं सगळे पहिल्याची लोकं करायची, कारण तेव्हा मिक्सरच नव्हते, म्हणून पाटा वरवंट्याशिवाय काही पर्यायी नव्हता.
आणि पाट्या वरवंट्याला जेवढी चव आहे तेवढी तुमच्या मिक्सरला चव नाही. आता आपण पाणी काढून घेतलं आहे. आता मी पॅन ठेवलेलं आहे, परत त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरीचा स्वाद त्याच्यात खूप अप्रतिम येतो. तेल गरम झालेलं आहे, मोहरी घालून घेतलेलं आहे. ती तडतडल्यानंतर आपल्याला हिंग घालायचा आहे थोडा. हिंगाचाही स्वाद छान येतो त्याच्यामध्ये. आणि हळद घालून घेऊ थोडी. हळद याच्यासाठी घालायची आपल्याला, कलर तर छान येतोच, पण हळदीपासून आपल्याला आपल्या शरीराला खूप फायदेशीर असतं. म्हणून आपण रोजच्या जेवणात हळद घालूनच घेत असतो, कलरसाठी सुद्धा आणि आपल्या शरीराच्या उपयोगासाठी सुद्धा. आता मी खमंग असं परतून घेतले वाटण आणि त्याच्यामध्ये आपला ठेचा टाकलेला आहे गवारीचा, तो सुद्धा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. जेवढं तुम्ही छान त्याच्यात मसाला घोळवसाल तेवढं त्याचा खमंगपणा वाढेल. असं छान आपण परतून घेऊ आणि त्याच्यात आपण घालून घेऊ पाटा धुतलेलं पाणी. ते सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा थोडंसं आपल्या मसाल्याचा अंश असतो, ते घालून घेऊ. आणि थोडं पाणी घातल्यानंतर छान असं शिजायलाही मदत होईल आणि सगळा आपला मसाला एकत्र एकजीव होईल त्याच्यामध्ये, आपल्या गवारीच्या ठेच्यामध्ये. आणि आपण आता छान झाकण ठेवून 5 मिनटं अशी वाफ येऊन त्याला शिजवून घेऊ. पहा अशी अप्रतिम ठेचा करून तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा कसा वाटला पाट्या वरवंट्याचा ठेचा. आता आपण झाकण ठेवू त्याच्यावरती आणि छान 5 मिनटं अशी वाफ येऊन देऊ, म्हणजे ते पाणीसुद्धा त्याच्यात छान मुरेल आणि उकळी आल्यानंतर सगळा मसाला त्याच्यामध्ये अप्रतिम लागेल आणि त्या ठेच्याला चवही भारी लागेल. आता आपण त्याच्यात थोडी कोथिंबीर घालून घेऊ, त्याची चव छान लागते. मैत्रिणींनो, पहा तुम्हाला असा पाट्या वरवंट्याचा ठेचा कसा केला आहे तो आवडला तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईबही करा आणि लाईकही करा.
पहा आता मी वाढून घेतो तो तुम्ही भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा किंवा वरण भातासोबतही छान लागतो. असं करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा. भेटू आता आपण पुढच्या रेसिपीमध्ये. अशीच छानशी एक मी रेसिपी परत.